नमस्कार, मी गौरी सारंग. wari pandharichi या बुलेटिनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. wari pandharichi या कार्यक्रमातून वारी संदर्भातली प्रत्येक अपडेट pudhari news आपल्यापर्यंत पोहोचवत असतं. संत ज्ञानेश्वर माऊलींची पालखी आज सासवडमध्ये मुक्कामी आहे. उद्या ज्ञानेश्वर माऊलींची पालखी सासवड ते जेजुरी असा प्रवास करणार आहे. तर संत तुकाराम महाराज यांची पालखी उरई कांचन फाटा इथे आहे आणि यावेळी तुकोबारायांच्या पालखीसोबत हजारो वारकरी पंढरपूरकडे प्रस्थान करतायत. त्याचबरोबर संत सोपानदेवांच्या पालखीनं पंढरपूरकडे प्रस्थान ठेवलंय आणि यावेळी पालखीचं जागोजागी जोरदार स्वागत सुद्धा करण्यात आलं. तर संत एकनाथ महाराज यांची पालखी बीडच्या रायमोह येथे आहे. तिकडे संत निवृत्तीनाथ महाराज यांची पालखी अहमदनगरमध्ये आहे आणि यावेळी निवृत्तीनाथांचा समाधी सोहळा सुद्धा पार पडला आणि यावेळी हजारो वारकरी सुद्धा उपस्थित होते. निवृत्तीनाथांचा आजचा मुक्काम अहमदनगरमध्ये असणार आहे. संत मुक्ताईंची पालखी बीडमध्ये आहे आणि यावेळी मुक्ताईंच्या पालखीचं जागोजागी जोरदार स्वागत सुद्धा करण्यात येत आहे. मजल दरमजल करत संत मुक्ताईंची पालखी आता पंढरपूरकडे प्रस्थान करते आहे आणि आपण त्या संदर्भातली ही काही दृश्य पाहतोय. तर सासवडमधून संत सोपानदेवांच्या पालखीनं पंढरपूरकडे प्रस्थान ठेवलं आणि यावेळी सोपानदेवांच्या पालखीमध्ये विठुरायाचा जयघोष करत हजारो वारकरी सहभागी झालेत आणि याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी सुजित काळंगे यांनी. पाहूयात.
रामकृष्ण हरी मंडळी, सध्या आपण सासवडमध्ये आहोत. आज सोपान काकांच्या पालखीचं सासवडमधून प्रस्थान होत आहे. आपण बघू शकतो अनेक वारकरी या ठिकाणी एकत्र आलेले आहेत. वारकऱ्यांच्या अगदी टाळ मृदुंगांच्या गजराच्या माध्यमातून, पताका आणि वीणेच्या माध्यमातून ह्या वेगवेगळ्या दिंड्या, जवळपास 105 दिंड्या या 125 वर्षाच्या परंपरेमध्ये सहभागी झालेल्या आहेत. संत ज्ञानेश्वर महाराजांचे धाकटे बंधू संत सोपान काका महाराजांचं प्रस्थान आज पंढरीच्या दिशेनं होत आहे. या ठिकाणी सासवडमध्ये अनेक वारकरी जमलेले आहेत. आज निवृत्तीनाथांचा समाधी सोहळा आहे, त्याच्यामुळे पालखी उचलण्याआधी याआधी धन्य धन्य निवृत्तीनाथा या नावाचा असा हा अभंग या ठिकाणी घेतला गेला आणि मग शेवटी माझ्या वडिलांची मिराशी ग देवा असं म्हणत ही पालखी पंढरीच्या दिशेनं रवाना होत असते. यासाठी सासवडमधले, सासवडच्या परिसरातले आणि महाराष्ट्रभरातून वेगवेगळ्या ठिकाणचे वारकरी यामध्ये सहभागी होत असतात. आपण पाहू शकतो की चोपदार असो, विणेकरी असो, दिंडेकरी असो, पंखाधारी असो, अब्दागिरी असो किंवा त्याचबरोबर अशी वेगवेगळी मंडळी, काही महिला आहेत ज्या महिला डोक्यावरती तुळस घेऊन या ठिकाणी आल्या आहेत, काही डोक्यावरती हंडा घेऊन या ठिकाणी आले आहेत. अगदी पंढरीसी जाण्याची यांची जी उत्सुकता आहे, यांची भावना आहे, त्या घेऊन ही संत सोपान काकांच्या पालखीसोबत ही मंडळी आता पंढरपूरच्या दिशेने प्रस्थान करत आहे. कॅमेरामॅन सुरेश सावंतसह सुजित काळंगे, pudhari news, सासवड.
आणि यानंतर Parbhani मध्ये जाऊयात. Parbhani च्या गंगाखेडमधून संत जनाबाईच्या पालखीनं पंढरपूरकडे प्रस्थान ठेवलंय आणि यावेळी हजारो वारकऱ्यांच्या उपस्थितीमध्ये संत जनाबाईंच्या पालखीनं पंढरपूरकडे प्रस्थान ठेवलं आणि यावेळी गंगाखेडमध्ये विठ्ठलमय वातावरण झाल्याचं चित्र पाहावयास मिळतंय. आणि यावेळी महिलांनी फुगडी खेळण्याचा सुद्धा आनंद घेतला. तसेच जनाबाई आणि विठ्ठलाचा नामघोष, खांद्यावर भगवी पताका घेऊन टाळ मृदुंगाच्या गजरात वारकरी आता पंढरीकडे निघाल्याचं पाहायला मिळत आहे. तर आषाढी वारीच्या निमित्त वारकरी आता विविध दिंड्यांमधून पंढरपूरकडे प्रस्थान करत आहेत आणि यावेळी संत तुकाराम आणि संत ज्ञानेश्वरांच्या पालखीमध्ये लाखो वारकरी सहभागी झाल्याचं पाहायला मिळत आहे. वारकऱ्यांना नेमकं विठ्ठलाबद्दल काय वाटतं, त्यांना विठ्ठलाचं रूप कसं वाटतं पाहूयात.
खूप छान आनंद वाटला आम्हाला आणि एक प्रकारचा एन्जॉय वाटला आणि उत्साह वाटला. या वयात देखील आम्ही एवढं करू शकतो तर आम्हाला खूप म्हणजे बरं वाटलं आल्यानंतर.
<clears throat> Vitthal तुमचं एक आत्मिक समाधान आहे. पालखीच्या वारकऱ्यांसोबत जे आपण वारी करतोय त्यांच्याबरोबर पंढरपूरपर्यंत जाणं तर शक्य नाही आहे, पण जे काही शक्य होते पुण्यापासून सासवडपर्यंत, हा दरवर्षीचा अनुभव एक स्वर्ग सुख आहे.
नाही, या गोळ्या मेळ्याने आपण ज्यावेळेस एकत्र येतो, सगळं पाहत जातो ना, त्यावेळेस काय दुखतंय असं वाटतच नाही. एकदम मस्त एन्जॉय, मस्त वाटतं एकदम.
पुढच्या वर्षी वारी या वर्षी जसं केलंय तिथूनच करायचं मानस आहे. म्हणजे नेहमी आम्ही खालच्या मठातून सुरुवात करतो आणि इथपर्यंत येतो.
भजन चांगला आनंद देतो. आम्ही म्हणजे आळंदीपासून डायरेक्ट पंढरपूरला दरवर्षी पायी पायी जातो. भजन चांगला आनंद देतो.
विठ्ठलाकडे एकच मागणं आहे की सगळ्यांना शांती समाधान मिळावं आणि जास्तीत जास्त लोकांनी लहानापासून मोठ्यापर्यंत सगळ्यांनी यात सहभागी व्हावं आणि आनंद घ्यावा, एवढीच मागणी आहे.
अद्भुत वारी, अद्भुत म्हणजे न भूतो न भविष्यती असं म्हणजे हेच विठ्ठलाकडे मागणं आहे की सगळ्यांना ठणठणीत व्यवस्थित राहावं बस.
आत्मिक समाधान वाटतं आणि खरोखरच पाय आहेत का वाटत नाही, असं सहज आम्ही इथपर्यंत पोहोचलो. हे एक आमचं विठ्ठलाच्या भक्ती रंगून गेलो. पायीनं रूप आवडीनं हे म्हणतो ना आपण, ते खरोखरच आहे. विठ्ठलाकडे पाहिलं की माझा थकवा पाय आहेत का नाही वाटत नाही आणि मी अचानकपणे कसं इथपर्यंत पोहोचलो ह्याचा आम्हाला थांगही पत्ता लागला नाही. खरोखरच आम्ही हे आत्मिक आनंद मिळत असतो. विठ्ठलाकडे बघितल्यानंतर सुख समाधान शांती हे देवाचं रूप दिसतं तसं आम्हाला वाटतं.
संतांबरोबर चालताना काय वाटतं?
संतांबरोबर चालताना एक वेगळी प्रकारची ऊर्जा येते आणि आनंद वाटतो. आज हा एवढा मोठा घाट 6-7 किलोमीटरचा अगदी सहज आम्ही चढून आलेलो आहोत. विठ्ठल विठ्ठल नामाच्या गजरामध्ये ही ताकद आहे आणि आमचा हा जो सगळा ग्रुप आहे हा सुप्रभात योगा आणि वाघजाई ट्रेकिंग ग्रुप आहे. साधारण दरवर्षी आम्ही हा घाट चढून येतो आणि वर्षभर स्वामीनारायण टेकडीवर हे सगळे योग प्राणायामाचे धडे घेतो आणि चालतो.
तर संत एकनाथ महाराज यांची पालखी आज बीडच्या राहमोहमध्ये आहे आणि यावेळी मोठ्या उत्साहात विठुरायाच्या नामघोषात वारकऱ्यांनी भारुडं सादर केली आणि यावेळी पालखीचं जागोजागी जोरदार स्वागत सुद्धा करण्यात आलं. एकनाथ यांच्या पालखी सोहळ्याचा 6वा मुक्काम आज बीडच्या राहमोहमध्ये असणार आहे आणि आपण त्या संदर्भातली ही दृश्य पाहतोय.
तर आम्ही रोज आपल्याला जाऊ संतांच्या गावा एपिसोडमध्ये वेगवेगळ्या संतांच्या गावी जाऊन आपल्यापर्यंत ही नवनवीन माहिती पोहोचवतोय. वारकरी संप्रदायात संत ज्ञानेश्वर माऊलींच्या बहीण संत मुक्ताईंना मोठं महत्त्व आहे. मुक्ताईंची योगी चांगदेवांना पासष्टीचा अर्थ उलगडून दाखवला आणि त्यामुळे 8 वर्षांची मुक्ताई 1400 वर्षांच्या चांगदेवांची आध्यात्मिक गुरु बनली. चला तर मग जाणून घेऊयात संत मुक्ताई यांच्याबद्दल.
रामकृष्ण हरी. आता आपण तापी नदीच्या तीरावर बसलो आहोत आणि जळगाव जिल्ह्यातील मुक्ताईनगर तालुक्यातील कोथळी येथे संतश्रेष्ठ आदिशक्ती मुक्ताई ज्या ठिकाणी अंतर्धान पावल्या होत्या त्या मंदिराच्या परिसरात आपण आता आहोत.
तापीचे तिरी महद्ग्राम थोर असे सोमेश्वर पुरातन, तेथे परशुरामे मारियला बाण, पहा ते ठिकाण पश्चिमेस. आदिशक्ती मुक्ताई विजेच्या प्रचंड कडकडाटात ज्यावेळेस गुप्त झाल्या त्या या तापी तीरावर या परिसरात गुप्त झालेल्या आहेत. या ठिकाणी आईसाहेबांचं मूळ मंदिर अंतर्धान समाधी स्थळ आहे. भाविकांची असंख्य श्रद्धा या ठिकाणी आहे. अतिशय नयनरम्य हा तापीचा परिसर. यामध्ये सोमेश्वर महालिंग आहे. पूर्वी गंगाधार या ठिकाणी होती, ती आता या बॅकवॉटरच्या क्षेत्रात आल्यामुळे ती लुप्त झाली. असं एकदम अत्यंत रमणीय असा परिसर असल्यामुळे त्यावेळी तत्कालीन संत निवृत्तीनाथ, संत नामदेव महाराज आदी करून सगळे संत मंडळी, माता रुक्मिणी, पांडुरंग परमात्मा आईसाहेबांना समाधी देण्याकरता या भागात आले. या भागात त्या काळात वैशाख महिना असल्याने उन्हाळा खूप होता. 15 दिवस या तापीच्या तीरावरती या परिसरात तीर मंडळी सगळी संत मंडळी राहिली आणि वैशाख कृष्ण दशमीला म्हणजे सुमारे 725 वर्षापूर्वी आईसाहेब विजेच्या प्रचंड कडकडाटात या ठिकाणी गुप्त झाल्या. कडाडली वीज निरंजनी जेव्हा मुक्ताबाई तेव्हा गुप्त.
संतश्रेष्ठ आदिशक्ती मुक्ताईच्या जे जुनं मंदिर आहे, ज्या ठिकाणी त्या अंतर्धान पावल्या होत्या आणि मानाचं स्थान असलेल्या वारकरी परंपरेतल्या ज्या पालखी सोहळ्याची सुरुवात ज्या मंदिरापासून होते, आपण त्या मंदिराच्या जवळ आहोत. आपण बघू शकतो की हेच ते मंदिर आहे ज्या ठिकाणी 700 वर्षांपूर्वी मुक्ताई, आदिशक्ती मुक्ताई या अंतर्धान पावल्या होत्या आणि ह्याच मंदिरातून जो मानाचा पालखी सोहळा असतो, ज्याला विशेष महत्त्व आहे, तो सोहळ्याला सुरुवात होते. आषाढी एकादशी निमित्त मानाचे स्थान असलेल्या मुक्ताईनगर येथील मुक्ताईच्या ज्या पादुका पालखी सोहळ्याच्या माध्यमातून पंढरपूरकडे प्रस्थान होता, ते ह्याच मंदिरातून त्याला सुरुवात होते. 315 वर्षापासून ही अखंडित परंपरा आहे. 27 दिवसांचा पायी प्रवास करून 14 जुलै रोजी जो पालखी सोहळा असतो तो पंढरपूर येथे पोहोचतो. जवळपास 6 जिल्ह्यांमधून हा जो प्रवास आहे हा होत असतो.
तर अहमदनगरमध्ये संत निवृत्ती महाराज यांचा 727वा समाधी सोहळा पार पडला. समाधी सोहळ्याच्या निमित्तानं गोसावी महाराज यांच्या कीर्तनाचं आयोजन करण्यात आलेलं होतं आणि यावेळी संत निवृत्तीनाथ महाराज यांच्या समाधी सोहळ्यानिमित्त माहिती सुद्धा देण्यात आली आहे आणि यावेळी हजारोंच्या संख्येनं वारकरी सुद्धा सहभागी झालेले होते. संत निवृत्तीनाथ महाराज यांच्या पालखीचा आज अहमदनगरमध्ये मुक्काम असेल. उद्या निवृत्तीनाथ महाराज यांची पालखी पंढरपूरकडे प्रस्थान ठेवणार आहे. या पालखीमध्ये 45 उपदिंड्या आणि 50,000 वारकऱ्यांनी सहभाग घेतल्याचं पाहायला मिळत आहे. तर रोज आम्ही तुम्हाला पंढरी दर्शनमधून वेगवेगळी माहिती देत असतो. वारकरी संप्रदायात गोपाळपुरा देवस्थानालाही विशेष असं महत्त्व आहे. गोपाळपुरा देवस्थानची आख्यायिका नेमकी काय, इथे गोपाळकाला का केला जातो, ताकाचा डेरा धुसळणं याचं नेमकं महत्त्व काय, या संदर्भातला आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी तुषार झरेकर यांनी. पाहूयात.
श्री क्षेत्र पंढरपूरमध्ये अनेक देवस्थान आहेत, त्यातील एक महत्त्वाचं देवस्थान म्हणजे गोपाळपुरा. या गोपाळपुरा देवस्थानची काय आख्यायिका आहे थेट आपण जाणून घेणार आहेत. माझ्याबरोबर सुभाषजी गुरव आहेत, ते या मंदिराचं व्यवस्थापन पाहतात. काय एकंदरीत या मंदिराची आख्यायिका आहे?
आता सांगितल्याप्रमाणे हा गोपाळपूर जो आहे या ठिकाणी पांडुरंगाचं दर्शन पूर्ण होतं म्हणून सर्व साधू संत आषाढी कार्तिकेच्या पौर्णिमेला या ठिकाणी येतात. आपल्या भक्तगणासह आपल्या दिंड्या पालख्यासह इथे येतात. इथं गोपालकाला करतात. या भगवंताचं दर्शन घेऊन आपल्या वारीची पूर्णता या ठिकाणी होते. जिथं वारीची पूर्णता होते त्या ठिकाणी वारीचं फल प्राप्त होते. फलप्राप्ती म्हणजे हा गोपाळपूर. आणि वारी पूर्ण करताना काय गोपालकाला जो असतो तो लाह्याचा केलेला असतो. एक लाही त्रिभुवनात नाही अशी लाही असते. हे भगवंत परमेश्वराने ब्रह्मा विष्णू महेश यांनी निर्माण केलेली ती लाही आहे. तर त्या लाहीचा प्रसाद या ठिकाणी मिळतो आणि त्याची वारी यात्रा सांगता होते. ते हे महान पवित्र पुण्याचं ठिकाण. या या जाग्याची महिमा गोकुळ उतारले रामा.
एकंदरीत या संपूर्ण जो मंदिर परिसर आहे यामध्ये कशा कशाची स्थानं आहेत, कोणत्या कोणत्या मूर्त्या किंवा कोणाकोणाची स्थानं या मंदिरामध्ये आहेत?
एक पहिलं मंदिर गोपाळकृष्णाचं आहे. त्या गोपाळकृष्णाच्या मंदिराच्या पुढेच एक दही हंडी आहे. गोपालकाल्याला जे हंडी असते ती हंडी आहे. त्या हंडीमध्ये प्रसाद वाटला जातो. आणि दुसरी गोष्ट असं आहे की या ठिकाणी संत जनाबाईचा ताकाचा डेरा आहे, घुसळण आहे. ते काय आहे की खाली रस्त्यावर ठेवलेलं आहे. मंगळा रस्त्याला जाताना उजव्या बाजूला ते घुसळण दिसतं, ताकाचा डेरा म्हणतात घुसळणं म्हणजे. त्या ठिकाणी भक्तगण येतात आणि आपलं ह्याचं घुसळण करतात. आपण जे काय केलं कर्म, त्या कर्माचं घुसळण करतात आणि त्या कर्माच्या घुसळणातून पुण्यपात्रात पडतात. असं ते ताकाचं डेरा घुसळण आहे.
जनाबाई रुसली आणि ती थेट गोपाळपुरा तिने गाठला. गोपाळपुरातील तिने याच भुयारात तिने गेले कित्येक दिवस ती या ठिकाणी आली आणि तिने इथं वास्तव्य केलं. ज्यावेळेस ती रुसली त्यावेळेस तिला मनवण्यासाठी पांडुरंग हे या ठिकाणी आले होते. अखेर आपण त्याच भुयारामध्ये आलेलो आहे आणि एकंदरीत काय ही आख्यायिका आहे, आपल्याबरोबर पुजारी आहेत, काय एकंदरीत ही आख्यायिका आहे जनाबाई रुसल्याची, काय एकंदरीत ह्या भुयारातलं वास्तव आहे?
या ठिकाणी संत जनाबाई ह्या भगवान पांडुरंगाच्या म्हणजे संत होत्या. मग ज्यावेळेस त्या नामदेवांचे दासी होत्या, त्या दासी इथं संत जनाबाई ह्या नामदेवांच्या धुनी भांडी गौऱ्या लावणे सर्व करायच्या. मग ते हे काम एकटं करत नव्हत्या, तर त्यांना पहाटे संध्याकाळी विठ्ठल भगवंत हे त्या संत जनाबाईला कामं करू लागायचे त्या ठिकाणी. मग हे त्यांचं भुयार आहे. या ठिकाणी त्यांची वाकळ म्हणून आहे. ही जी वाकळ आहे पूर्वीची, त्यात तुकडा आहे जे भक्तगण नवस बोलतात आणि हे वाकळ आहे, ते वाकळीत थोडं रूपांतर नवीन करतात, परत तो तुकडा जोडतात, परत नवीन करतात. आणि ह्या ठिकाणी भगवंत स्वतः संत जनाबाईला भेटीसाठी गोपाळपूरला ह्या गुहेमध्ये येत होते.
नक्कीच. एकंदरीत जर आपण पाहिलं तर याच पंढरपुरामध्ये गोपाळपुरा परिसरात आल्यानंतरून या भुयारामध्ये येऊन इथे येऊन नतमस्तक होणं आणि ही अनेक वारकऱ्यांनी येणं गरजेचं आहे. या ठिकाणी येऊन हेच जे रूप आहे ते आपल्या डोळ्यात साठविणं तितकंच महत्त्वाचं आहे. कॅमेरामन निखिलसह तुषार झरेकर, pudhari news, गोपाळपुरा, पंढरपूर.
तर महाराष्ट्रात पांडुरंग, वारकरी आणि वारी हे एक वेगळं समीकरण आहे. वारकरी जेवढे शिस्तप्रिय असतात तेवढेच ते स्वच्छतेबद्दलही जागरूक असतात. तर काही वारकरी वारीमध्ये सुद्धा स्वच्छतेबद्दल जनजागृती करत आपली सेवा देत असतात. आणि अशा एका वारकरी माऊलीशी गप्पा मारल्यात आमचे प्रतिनिधी सुजित काळंगे यांनी. पाहूयात.
मी रस्त्याने ज्यावेळेस नगरखान्याच्या पुढं झाडत असतो, मग ती बाटल्या असतील, खिळे असतील, जर एखादा वारकरी थुकला, जय हरी पुण्य करता पाप घडते, आपण वारीला चाललोय, रस्त्यावर थुकू नका, व्यसन करू नका, केळीच्या साली टाकू नका, जर आलं तर आपण स्वतः काढायचं किंवा त्याला काढायला लावायचे, आपण जर बघितलं तर काढायला लावायचं. म्हणून हे गाडगं आहे पिढ्यानपिढ्या राहू शकतं, पिढ्यानपिढ्या राहू शकतं. एवढंच नाही तर मला सांगायला आनंद वाटतो की 2018 साली मला पाणी पुरवठा स्वच्छता विभागाचे सचिव मला वारीमध्ये भेटले आणि म्हणले, बाबा तुमची मला फाईल द्या. मला आपण कोण? तर मी महाराष्ट्राचा सचिव आहे पाणी पुरवठा विभागाचा, तुम्हाला पुरस्कार द्यायचा आहे. म्हणलं आमच्या गाडगे बाबांनी कुठेही संत म्हणा म्हणून लिहून ठेवलं नाही, कुणाला सांगितलं नाही मला संत म्हणा म्हणून, तसं हे गाडगे बाबा फाईल देऊन पुरस्कारासाठी काम करत नाहीत. म्हणून या निमित्तानं मला सांगायला वाटतो की मी माणसाची मनं स्वच्छ करता करता, प्रबोधन करता करता माझ्या मुखातून विठ्ठलानं जे 40 अभंग निर्मिती केली, हाच खरा आनंद आहे. मी विठ्ठलाला सांगितलं, मी फुलचंद म्हणून चाललो नाही, कवी म्हणून चाललो नाही, संत जगद्गुरू तुकाराम महाराजांच्या पालखी सोहळ्यात गाडगेबाबाच्या रूपाने चाललोय, तर तू माझ्या मुखातून बोल, तर कसं बोल? आम्ही पंढरीचे वारकरी चाललो विठ्ठलाच्या दरबारी, विठ्ठल विठ्ठल मुखी नाम, भक्ती घडावी निष्काम, दृढ अंतरीचा भक्तिभाव, जनमानसात पाहतो देव, सत्यकर्म माझी पूजा, राबराबणी संसारी, विठ्ठल भक्ती तरमती नर नारी, विठ्ठल कृपेचा प्रसाद आणि जन्मोजन्मी सेवा घडावी, हेची मागतो फुलचंद. विठ्ठल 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 बोला कुंडली गरजा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.
तर सासवडमधून संत सोपानदेवाच्या पालखीचं पंढरपूरकडे प्रस्थान झालं आणि यावेळी सिद्धी नृत्यालयाच्या विद्यार्थिनींनी संत सोपानदेवांच्या अभंगावर भरतनाट्य सादर केलाय आणि त्यांच्याशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी सुजित काळंगे यांनी. पाहूयात.
काय भावना आहेत या क्षणी तुम्ही हा कला प्रकार या ठिकाणी सादर करताय आणि तुमची कशा पद्धतीची पद्धत आहे?
नमस्कार सर, रामकृष्ण हरी. आम्ही कलासिद्धी नृत्यालय सासवडमध्ये आहे आणि आमची अशी इच्छा होती की आपल्या इथे संत सोपान काकांची समाधी स्थळ आहे, त्यामुळे आपण एक भरतनाट्यमच्या सेवारूपी एक अभंग आपण तिथे प्रस्तुत करावा म्हणून आज आमचा सगळ्या माझ्या टीचर्स आणि माझ्या स्टुडंट्स आम्ही मिळून आज सगळे इथे सोपान काकांच्या मंदिरामध्ये आमच्या भरतनाट्यम नृत्याची प्रस्तुती त्यांच्यापुढे सेवा सादर केली सर.
याची प्रॅक्टिस करत असताना नेमका काय हेतू होता आणि हे सगळं जे तुम्ही करताय ते कोणते अभंग घेऊन करता?
खरं सांगायचं म्हणजे कलासिद्धी नृत्यालय सासवड हे आत्ताच एक नृत्यभंग म्हणून कार्यक्रम करणार आहोत आम्ही मोठा, की घेऊन आलो आपल्या दारी नृत्यमय वारी. अर्थातच ही वारी नृत्यमय असणार आहे.
अगदी रक्तात असणारा विठ्ठलाचा अंश वंश जे तुम्ही म्हणताय, बाहेर गेल्यानंतर किंवा येत असताना अनेक वारकरी दिसले, ते हातामध्ये टाळ घेऊन, मृदंग घेऊन, हातात पताक घेऊन नाचत होते. कधी असं वाटलं का त्यांच्यासोबत नाचत नाचत जावं किंवा तो आनंद आणि हा आनंद यात काय वेगळेपण वाटलं?
अगदी म्हणजे कसं होतं की आम्ही हे शास्त्रीय पद्धतीने करतो, पण ते जे आहे विठ्ठलाचा भाव त्यांच्यामध्ये असतो आणि असं होतं की त्या भावामध्ये काही ताल वगैरे काही ह्याचा संगम ऑलरेडी असतो, त्यामुळे आपल्याला त्याच्यामध्ये ते जे आहे तो अगदी आपण म्हणतो मनापासून आलेले नृत्य असतं, विठ्ठलाचा आशीर्वाद असतो आणि सगळ्या वैष्णवांचा तो मेळा असतो, त्यामुळे तो जो आहे नृत्य प्रकार तो इतका अप्रतिम असतो की आम्हाला अक्षरशः 2 दिवस असं होतं की आपण किती त्यांच्याबरोबर दिवस घालू आणि जेव्हा ती पालखी निघते तेव्हा आम्हाला खूप असं वाटतं की अरे हे 2च दिवस आहे, तर हे 15 दिवस हा वैष्णवांचा मेळावा चालू असाच राहतो सर.
अगदीच ओवी गाऊ अभंग गाऊ नाचत जाऊ त्याच्या गावारे असं म्हटलं जातं. असा नृत्याविष्कार सादर करत वारीची सेवा करण्याचं काम हे सगळ्या विद्यार्थिनी करत आहेत. कॅमेरामॅन सुरेश सावंतसह सुजित काळंगे, pudhari news, सासवड.